नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण रोजच्या जेवणामध्ये एक मोकळी भाजी, वरण, भात, चपाती असं बनवतो. मोकळी भाजी तर आपण रोज वेगवेगळी असतेच, मात्र वरण मात्र तेच ते खाऊन कंटाळा आलेला असतं. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स डाळीचे प्रोटीनयुक्त फोडणीचं तिखट वरण नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेल. त्यासाठी मी इथे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये ना एक छोटी वाटी तुरीची डाळ, एक छोटी वाटी मुगाची डाळ आणि एक छोटी वाटी मसुरीची डाळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये दोन कट केलेले टोमॅटो, अर्धा चमचा लाल तिखट, एक छोटी चम एक छोटा अर्धा चमचा हळद आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी एकाच कुकरमध्ये लावते, तर दुसऱ्या डब्यामध्ये मी भातसुद्धा लावून घेते. तांदूळसुद्धा धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी ॲड करून मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं कुकरचं डब कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आधी डाळीचा डबा ठेवून घेतला, मग भाताचा डबा ठेवून घेतला आणि वरती एक प्लेट लावून अशा पद्धतीने झाकण लावून घ्यायचे. तर इकडे मी गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती ठेवून द्यायचे आणि एक तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, आपलं वरण भात बनवून तयार झालेला आहे. तर भात बघू शकता छान शिजलेला आहे आणि डाळसुद्धा आपली मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. तर तेही सुद्धा मी काढून घेते. तर डाळीला आपल्याला रवीने छान व्यवस्थित फेटून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इथे फेटून झालेला आहे डाळ आपली. तर इथे गॅसवरती ना मी एक पातेलं ठेवते, त्यामध्ये ना दोन चमचे तेल ॲड करायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे आणि लसूण लसूण ठेचलेलं आणि कढीपत्ता आणि थोडीशी हिंग आणि लाल तिखट अशा पद्धतीने फोडणी द्यायची त्याला आणि फेटून घेतलेला डाळ आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ आणि उकळी येऊ द्यायचे. छान उकळून घ्यायचे एक दोन ते तीन मिनटं. अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे आणि मस्त आपली मिक्स डाळ बनवून तयार झालेली आहे. तर रोज रोज तोच डाळ कं वरण खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्स डाळीचं तुम्ही प्रोटीनयुक्त असा हा तिखट वरण एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ रोज दुपारी तीन वाजता पाहायला मिळते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर भरभरून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.